नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी माणिक जवाहर स्वागत करतो आपलं JAVHAR SIR या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, लाईव्ह येण्याचं कारण नुकतीच काल परवा तुमच्या कानावर एक बातमी आली असेल, ज्यामध्ये D.ED टेटसाठी जागा निघालेल्या आहे. म्हणजे पुन्हा एकदा शिक्षक भरती डिक्लेअर झालेली आहे आणि काही मुलं याची अतिशय उत्सुकतेनं वाट पाहत होते. मागच्या वेळेस 1 मार्कानं, 2 मार्कानं, 4 मार्कानं ज्या ज्या शिक्षकांचा निकाल गेला, बरोबर आहे का नाही, त्या कार्यकर्त्यांसाठी आता नंबर 1 संधी आलेली आहे. तर लक्षात ठेवा, जी काही D.EDची टेट एक्झाम आहे, या टेट एक्झामसाठी तुम्हाला सगळ्यात अगोदर TET pass असणं आवश्यक आहे, बरोबर आहे. मग ज्या कोणी कार्यकर्त्यांची TET उत्तीर्ण आहेत असे सर्वजण या परीक्षेसाठी क्वालिफाय आहेत, ठीक आहे. मग ज्यांनी ज्यांनी TET pass आहेत अशांनी घराच्या बाहेर निघण्याची वेळ आलेली, IPLच्या वगैरे नादी न लागता, बरोबर आहे का नाही, पटकन निघा, कारण आपण एक बॅच संघर्ष अकॅडमीमध्ये लॉन्च करत आहोत आणि असे शिक्षक आपल्याला शिकवणार आहेत ज्यांचं सिलेक्शन मागच्या वर्षीच्या टेट परीक्षेमध्ये एक सर आहेत जे जिल्ह्यात प्रथम आहेत आणि दुसरे आहेत जे महाराष्ट्रात पहिल्या 5 जणांच्या नावामध्ये त्यांचं नाव येते. असे दोघं जण आणि मी मराठी व्याकरण प्लस सायकॉलॉजी बालमानसशास्त्र आपल्याला शिकवणार आहे. एकदा पाहण्यासाठी म्हणून अवश्य एकदा संघर्ष अकॅडमीला आपण भेट द्यावी हीच विनंती करण्यासाठी आपल्यासमोर आलेले आहे. स्पेशल D.ED टेटची बॅच असेल, त्यामध्ये तुमचं बालमानसशास्त्र, मराठी, इंग्रजी, बरोबर आहे, बुद्धिमत्ता सगळ्यात जास्त रिझल्ट आहे बुद्धिमत्तेवर आणि गणित या सर्व विषयाची चर्चा या ठिकाणी होणार आहे. त्यासाठी तुम्हाला पात्रता काय आहे तर D.ED TET जेनं कोणी पास केलेली आहे, बरोबर आहे का नाही, ते विद्यार्थी आणि नंबर 2 ज्यांचं B.Ed झालेलं आहे, ज्यांचं B.Ed, अशांना TETची गरज नाही. B.Edवाले विद्यार्थी असंच येऊ शकतात, बरोबर आहे का नाही, त्यांना टेटची परीक्षा देता येते. म्हणून जे B.Edवाले आहेत त्यांच्यापर्यंत हा मेसेज पोहोचवा, TET pass आहे त्याच्यापर्यंत पोहोचवा की संघर्ष अकॅडमीनं सगळ्यात अगोदर पहिल्यांदाच आपण D.EDची बॅच स्टँड करणार आहोत आणि जवळपास जास्तीत जास्त विद्यार्थी लागतील याची, बरोबर आहे का नाही, ग्वाही आम्ही तुम्हाला या ठिकाणी द्यायला तयार आहेत. कारण जो स्टाफ तुम्हाला शिकवणार आहे त्यांचं खुद D.ED झालेलं आहे आणि D.ED होऊन त्यांनी TET pass केली, त्याच्यानंतर त्यांनी टेटची परीक्षा पास केली आणि तेच शिक्षक त्यांना कन्फर्म माहीत आहे की काय येणार आहे परीक्षेत आणि कशा पद्धतीने सोडवायचं, असे शिक्षकाचा स्टाफ तुम्हाला शिकवणार आहे. तर अधिक माहितीसाठी तुम्ही या क्रमांकावर संपर्क करू शकता. तुम्हाला नवीन बॅच कधी लॉन्च होणार आहे, ऑनलाईन आहे का ऑफलाईन आहे का दोन्ही सुरू होणार आहेत, याबद्दल अधिक माहिती मिळवण्यासाठी तुम्ही या क्रमांकावर फक्त एकदा कॉल करा. धन्यवाद.